अ, हे बघ, अरे बापरे, पकड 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 पकड. तर आज आपण आलेलो आहोत नदीमध्ये खेकडे मासे जे काही भेटेल ते शिकार करायला आलो पण आप- आलेलो आहोत. त्यासाठी आम्ही हत्यार घेतले आहेत दोन, हे बघा बघू शकता. तर चला मग आपण शिकारीला सुरुवात करू. चला काय आता मी उतरलो रिंगणात, विषय संपला.
इथं टाकू खुसरू का?
हा खेकडा आहे अजय, हे बघा पकडू का? तर मित्रांनो आमच्याकडे पकडण्यासाठी काही नाही आहे. तर आम्ही बघा ह्या ब- बिसलेरी बॉटलमध्ये ठेवायचं, एकदम भारी बनवलं आम्ही इथे. हे बघा, हे बघू शकता अशा प्रकारे. तर चला अजून खेकडे पकडायला सुरुवात करू. हा, हे राहू द्या आमच्या हातात. चला इथून असं आता आपण खेकडे हुडकायला सुरुवात केलेली आहे.
हाय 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 एक आहे.
आहे का? हा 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 अजय वड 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 माग, दगड माग वड, मी पकडतो, मी पकडतो दगड वड माग.
थांबा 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 थांबा, दोन मिनिट थांबा.
हा थांबा थांबा थांबा.
सर सर
हा मग दाखव त्याला झूम करू.
पकडा पकडा.
तर हे बघा, हे आहे खेकडा.
चालते बघा जरा, खतरा चालते बघा.
आ हा हा हे बघा लागेल.
थोडा द्या.
हे बघा ह्याच्यात पकडले आम्ही, आ, मजबूत. हे बघा खेकडे पकडण्याची आमची स्टाईल कसली आहे. खेकडे पकडायला सुरुवात केलेली आहे. चला पुढे या कॅमेरामॅन, पुढे या, इकडे या जरा या. मावशी बाई इथं मोठे मोठे, ही पण नाही दगड निघत नाही त्याच्या खाली पण.
चला पुढे बघू.
चल तर पुढे बघू. बाहेर वाढसा,
थांबा.
हात घाल नकोस, हात नको घाल डायरेक्ट. हां इथं तर खेकडा दिसत नाही एक पण, तरी आम्ही कोशिश करतोय, भेटला तर बरं. हां ह्याच्या खाली दिसतोय, ह्याच्या खाली तर दिसतोय खेकडा. हात घालू नको मध्ये, खूप मोठा दगड आहे त्यात. अरे यार, हां ह्याला बघूया एक मिनिट.
खूप मेहनत. फक्त आमच्याकडे काही नाही, दोन सीग आहेत आणि हे बॉटल तर आम्ही काही जुगाड केलेली आहे. इथं एक लिटरची बॉटल भेटलेली आहे. आम्ही आम्ही त्याच्यात त्याच्यात खेकडे पकडून घेऊन जाणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. हां चला अजय, आता कुठे आहे खेकडा? त्याच्या खाली मोठा आहे.
कुठे गेला खबर दिवसा काही नाही.
हाय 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 हाय. पाणी जास्त येण्याच्या अगोदरच पकड त्याला.
ते कुठे जाणार?
हे बघा इथे ह्या ठिकाणी आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो, एकदम भारी पकड. नाही डायरेक्ट हात कर की.
चावतील वक्त. कुठे गेला हो? कल्टी मारला वाटलं, कल्टी मारला.
हे बघा इथं इथं कसला खेकडा पकड. हे बघा, अरे बापरे, इसके माँ की. हे बघ, अरे बापरे, पकड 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 पकड. हा रिटर्न. हे बघा ह्याच्या साईडला असं खूप मोठा खेकडा आहे. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही जंगलामध्ये आलो आहे खेकडे पकडण्यासाठी खास. इथे तर हे माझ्या हातामध्ये काय आहे तुम्हाला <clears throat> recipe बनवते वेळेस दाखवतो. तर अशा प्रकारे पूर्ण जंगल आतमध्ये होतं. पूर्ण आम्ही ह्या नदीमध्ये आलो होतो खेकडे मासे पकडण्यासाठी खास. तर तुम्ही बघू शकता हे किती भारी नजारा आहे. हे बघा, हे चणे वगैरे आहेत, हिरवे चणे. ह्यालाच म्हणतात ते हरभऱ्याचं झाड. हरभऱ्याचं झाड जे आहे ना ते हेच आहे हरभऱ्याचं झाड. तर मित्रांनो <clears throat> व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आवडल्यास व्हिडिओ, रेसिपी आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तर चला मग परत भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. हे लांगी काढली आपण याची, स्वच्छ असं धुवून घ्यायचं.
या फेकून ते दो अजून चांगलं ते.
नाही ते पिवळं हे असतं, चरबी असते ती पिवळी.
हा, असं आहे का? बघा, तोंडाकून तोंडाकून धरायचं मग, तोंडाकून धरायचं, तोंडाकून. हा, अंग तसा.
अरे हो, डायरेक्ट अटॅक आहे इथं.
हा त्या हा हा
अरे हा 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 हा, बहुत ताकदवान आहे हो सर.
हा
हा हा हा
हा.
मामा, अगोदर किती खेकडे खाल्ले का तुम्ही?
कधी लहान लहान असताना खाल्लेले खेकडे. कडी कडी.
आता हे आता हे आपल्याला जिवंत आहे, ह्याला फोडायचं आहे. हे बघा,
हा हा.
याची पहिली लांगी काढायचं आपण.
टोपानच टोपानच फेकलेलं त्याला.
हम्म हे बघा, जिवंत आहे हो.
हम्म. हम्म. लय झटका देतोय ते बढिया.
त्याला भीती आहे मामा, ह्यानं मगासपासून असं करायलाय.
हा,
ह्यानं एवढं तेज आहे नाही.
लय तेज आहे आई घाला.
होय मामा, ह्याची भीतीच वाटलेली आहे मला.
हा, थांबा थांबा.
धरा मामा, धरा मामा, धरा लांग्या, धरा दोन्ही पण.
तेरे को क्या लग्या, मैं तेरे को मारूंगा. हा,
हा, काढा दोन्ही लांग्या पाण्यात पुढं. हा, काढा दोन लांग्या. हा,
ए रे
या असं पाहिजे माणूस.
फलटणकर,
फलटणकर मामा, तुम्ही ह्याच्या अगोदर खेकडे कधी खाल्ले का?
खेकडे खेकडे धरायला आपण लय येड आहे.
इरसाल फलटणकर,
खेकडे धरायला येड आहे, पण आपल्याला बनवा येत नाही त्याच्यामुळं.
बनवायला आहे की आता?
इरसाल फलटणकर.
हम्म
हा.
स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं.
तर चला रेसिपीला सुरुवात करू.
हात धुवायला.
हा हे बघा.
हम्म.
तर चला आता आपण याची रेसिपी बनवणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. तर पातेलं गरम झालेलं आहे, आपण त्यात घेतलेले तेल.
रस्सा प्यायचा आहे बस, थोडं थोडीच घ्यायचं.
मग त्याच्यानंतर येणार आहे अद्रक लसूण पेस्ट.
हा.
यात आपण ॲड करणार आहे तेजपत्ता, खडा मसाला. छान असं परतून फ्राय करून घ्यायचं. आपण टाकणार याच्यात टमाटे. तर मित्रांनो, ही पूर्ण जंगली स्टाईलमध्ये रेसिपी होणार आहे. हे बघा अशा प्रकारे.
माणूस मग जरा मागं फिरो, मागं फिरो.
आमच्याकडे काही साहित्य नाही, फक्त आम्हाला काय पातेलं आणि भोगणच तेवढे भेटलेले.
गावगुंड त्याचे.
हा, असं मस्त छान असं टमाटे टाकलेले आपण. छान असं परतून घ्यायचं टमाटे.
हम्म.
लाल मिरची पावडर, हे कांदा लसूण मसाला तिखट होण्यासाठी, हे चिकन मसाला. हे बघा अशा प्रकारे छान असं फ्राय करून घ्यायचं.
हा.
असं हे धनिया पावडर आणि हल्दी,
थांबा.
हल्दी पावडर, धनिया पावडर, खोबर किस
बस.
परतून घेतलेले आपण पूर्ण मसाले टाकलेले त्याच्यात.
आता तिकडे टाका.
आता याच्यात टाकणार आहे आपण खेकडे.
हम्म.
तर मित्रांनो, हे आता आपण टाकणार याच्यात KHEKDA. हे बघा बघू शकता हे अशा प्रकारे
आले.
छान असं मसाल्यामध्ये.
पाच आले. हम्म.
हे बघा
हम्म.
डायरेक्ट उचलू का पाणी आहे?
अशा प्रकारे
पाणी
आलाय की.
पाणी बाहेर टाकून द्या तिकडे.
ठीक आहे. पाणी
फिरवा बाई.
हे असं मिक्स करून घ्यायचं मसाल्यामध्ये. हां, तर आपण यात टाकणार आहे पाणी.
बस बस बस. मीठ टाकलं का नाही?
शेवट.
तर मित्रांनो, हे अशा प्रकारे चवीनुसार टाटा नमक टाकायचं
कोथिंबीर.
हॅलो.
आणि हे हिरव्या मिरच्या, ह्या अशा हिरव्या मिरच्या टाकायच्या आपल्याला.
Bye bye bye. हा
तर चला तर आपण याला पंधरा ते वीस मिनिटासाठी शिजवण्यासाठी ठेवणार आहे.
हा, चालतंय चालतंय. हम्म.
तर मित्रांनो, हे झालेली आहे आपली खेकड्याची रस्सा भाजी. हे बघा, हे अशा प्रकारे छान असं, हे बघा, हे अशा प्रकारे खेकडा एकदम छान असं झालेलं आहे. हे बघा, हे बघा, हे असे टेस्ट घेणार आहे तर आपण. हे आहे एक नंबर जबरदस्त. आजा भाई आजा आजा जल्दी आजा. आ हा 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 हा. तर मित्रांनो, हे बघा, हे हे आहे खेकड्याची मेन लांगी. हे बघा, ही काळ्या कलरची, एक नंबर. हे आ गया थोडासा रस्सा. आ हा हा, एकच नंबर. आ हा, गरम आहे. तर मित्रांनो, आता हे आपण टेस्ट करणार आहे. बघू शकता, गरम आहे, पोळतंय. वाव, एकच नंबर. तर छान असं आपण बसून आता डिश टेस्ट करणार आहे. हे काय
कसं काय झालं?
नंबर टेस्ट आहे. अरे बापरे, हा कसं झालंय
एकच नंबर.
असं तर खूप छान झालेलं आहे. तर आपण पिऊन बघूयात.
हा.
एक नंबर जबरदस्त असं झालेली रेसिपी. हा हा हा,
नवीन लहर आले की करतो कर मग. काय नाही माग ते टाळी.
हा,
नको रस्ता.
पाणी गावात चालू आहे बरं का.
मी तर रवी हा केलं की चालू आलं.
आले ना.
प्या की जरा.
हम्म, पिलू घेतो.
तिकडे बी आहे ना चालू चारशे.
तिकडे चारशे उद्या तिकडे.
सगळं का?
त्या लाईन येत ना. हा मग कुलकर्णी म्हणला,
हा, आता हे महिनाभर तर परत काम करणार तुम्हाला.
मग अशी काय म्हणला मला, मी लाईनी चालू करून तुमच्या टाकीत पाणी पाणी. हा मग त्याला काय झालं गेलं आपण जबाबदार.
शिवून देऊ का?
पण नाही.
तर मित्रांनो, आपली रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. तर चला परत भेटू.